नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. हे जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्य सरकारमार्फत राबवण्यात येणारी नमो शेतकरी योजना ही सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून गरीब शेतकऱ्यांना लाभ होतो आणि वार्षिक 6,000 रुपयांचा याचा लाभ होतो आणि या हप्त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो. तर या जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सर्व काही हप्ते येतात त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळेल. तसेच या शेतकऱ्यांना पीएम किसानचे हप्ते चालू आहेत किंवा येतात त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीएम किसानचे हप्ते चालू आहेत आणि सविस्तररित्या येतात त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या आतापर्यंत ekyc राहिलेली आहे त्या ekyc करणं आता जरुरी आहे, अन्यथा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो मिळणार नाही आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर ekyc केली नसेल तर ekyc करून घ्या. तसंच दुसरं म्हणजे पीएम किसान योजनेचा काही कारणास्तव हप्ते बंद पडले असतील तर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता बंद पडेल. तसेच पीएम किसान योजनेचे 3 प्रॉब्लेम असतात, ते 3 प्रॉब्लेम आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता पाहू. बघा, 3 प्रॉब्लेम असतात, ते 3 प्रॉब्लेम कोणते पहा. पहिला प्रॉब्लेम असा असतो की ekyc जर केलं नसेल तर ekyc मुळे सुद्धा हप्ते बंद पडतात आणि पीएम किसानचा बंद पडला की नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता बंद पडतो. तसंच लँड सेडिंग म्हणजे जमिनीचा प्रॉब्लेम सुद्धा असू शकतो आणि तो जो प्रॉब्लेम आला तर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा आणि पीएम किसानचा सुद्धा या दोन्ही हप्ते बंद पडतात. तसेच आधार सेडिंग, बँक सेडिंग म्हणजे आधारला बँक लिंक असणे जरुरी आहे. DBT मार्फत हे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ते आहेत ते येत असतात. हे 3 प्रॉब्लेम असतील तर पीएम किसान योजनेचा जो आणि नमो शेतकरी योजनेचा आपल्याला लाभ मिळणार नाही. याच कारणामुळे नमो शेतकरी योजनेचे हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.